AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक पहिले अध्यक्ष माजी सहकार मंत्री स्वर्गीय विनायकराव पाटिल अण्णा यांना दिनांक अठ्ठावीस रोजी पुण्यतिथी निमित्ताने वैजापूर तालुक्यातील महालगाव येथील न्यू हायस्कूलमध्ये अभिवादन करण्यात आले. प्रशालेत झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक बी वाय डोंगरे हे होते. प्रथम स्वर्गीय विनायकराव पाटिल यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सहशिक्षक संतोष दसपुते आणि नितीन शेळके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर अध्यक्षीय भाषणात मार्गदर्शन करताना मुख्याध्यापक बी वाय डोंगरे यांनी स्वर्गीय विनायकराव पाटिल जीवन कार्यावर प्रकाश टाकला. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांची उपस्थिती होती. AVP news प्रतिनिधी कुंडलिक वाळेकर, छत्रपती संभाजीनगर.
विद्यार्थी मित्रांनो, एक सप्टेंबर एकोणीसशे सव्वीस रोजी पाटील साहेबांचा जन्म झाला. एकोणीसशे सव्वीस ला जेव्हा त्यांचा जन्म झाला त्यावेळेस शिक्षणाची अशी काही व्यवस्थाच नव्हती. म्हणजे दहावीची परीक्षा देण्यासाठी कदाचित संभाजीनगरला जावं लागत असेल. म्हणजे या ठिकाणी इथे जवळपास कुठेही सुविधा नव्हती. अशा पद्धतीच्या या अशा परिस्थितीमध्ये विनायकरावजी पाटील यांनी आपलं शिक्षण केलं. शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला आणि तुम्ही आम्ही सर्व शेत